आपण आतापर्यंत काय शिकलं? बिना काना मात्राचं शिकलं, मग कानावालं शिकलं, नंतर विलांटीवालं शिकलं. कोणती विलांटी? छोटी विलांटी. जसं इथे काही आहे का काना मात्रा विलांटी? काहीच नाही आहे. त्याच्यामुळे इथे क ड क आहे. हा काय आहे? न र म. पण इथे काय आहे आता? काना आहे. म्हणजे काय झालं? तला काना ता, तारा. बल काना बा, बारा. Don't write. हे काय आहे? ई क डा, इकडा. ई इमली. तल विलांटी पी, तीस. कल विलांटी की डा. मल विलांटी मी सड, मी सड. हे झालं. आता आपण काय शिकू? मोठी विलांटी. मोठी विलांटी म्हणजे ते त्या बाजूने उडी घेते. छोटी विलांटी हे ह्या बाजूने उडी घेते, आहे की नाही? इकडून तिकडे उडी घेते. पण मोठी विलांटी काय करते? तिकडून आपल्याकडे विलांटी घेते, म्हणजे आपल्याकडे अशी उडी मारते. जशी मी इथे उभी आहे, आता मोठी विलांटी काय करते? हे इकडून उडी मारते. समजलं? आणि छोटी विलांटी काय करते? मी इथे उभी आहे तर छोटी छोटी विलांटी कुठून उडी मारते? इकडून, है ना? हे समजलं? आता हे बघ, जसं आपण लिहू आता क, क ला मोठी विलांटी, हे इकडून उडी मारला, मारला. हां, आता आपण याचं करू. क ला क आणि हे मारलं उडी, काय झालं? की. ख ला मोठी विलांटी, हे काय झालं? खी. ग ला विलांटी गी. घ ला विलांटी च ला विलांटी. हे समजलं? याच्यावरचे आता आपण शब्द क्रिएट करा, कसं होते ते बघायचं. हे लिहून घ्या अगोदर. क ला विलांटी की स, त ला विलांटी ती स रा, आहे ना? तिसरा. प ला विलांटी पी, इकडे बघ भाविका, पी सा रा, आहे ना? आता अजून आपण देऊ. ख ला विलांटी खिडा, आहे ना? समजलं का? अजून अजून सांगा. ग ला विलांटी का? गी, आ?
गीत.
गीत, गीता. हां, अजून?
घडी.
हां, घ, घ आणि ड ला विलांटी डी, घ डी. हा, अजून म, हां, म छ आणि ल ला विलांटी मछली. ची म नी, चिमणी. व ला विलांटी वी रा, रा आणि हा ई, मोठी विलांटी, मोठी ई, रा ई. आ अजून ब क री. अजून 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 सांगा पटापटा.
नाही.
नाही.
नाही म्हणजे
टक टकी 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 टकी, बकी बकी, वकी वकी, वाकी वाकी, वाकी वाकी आहे ना? चिम चिम, चिम चिम. अजून टिम टिम. हां, टिम टिम.
फैसला तुझे वक्त बदलना है.
डरना तो बंदिया, रुकना तो बंदिया, राह पे चल बंदिया. डरना तो बंदिया.